हाय फ्रेंड्स, तर आता मी बागेमध्ये आलो आहे आणि वाजले अकरा. तर सगळं असं फिरून वगैरे मी आलो आहे पूर्ण बाग. दोन दिवसापूर्वी जे पा दोन तीन दिवसापूर्वी जे पाऊस झाला त्याच्यामुळे जरा दोन तीन झाडं आमची अशी मोडलेत वाऱ्यान वादळामुळे. आणि तिकडे पुढे एक पायरीचे जे झाड आहेत ते पण असं मोडलं आहे, ते एकदम कोरम झालं होतं त्यामुळे ते मोडलं आहे. आणि इकडे जरा बघतोय आंबे कुठे आहेत काय, थोडेसे आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. आणि हा इकडे आपला आहे घळ, ही काठी आहे घळाची अशी. हे बघा, याच्यामध्ये एक काढला आहे मी आंबा. बघूया अजून काय तसे प्रॉपर तयार नाही झालेत, पण थोडेसे म्हटलं जरा काढूया आपण, जरा पिकायला ठेवूया, बघूया पिकतायत काय. हे आंब्यांना कसं इथे डेटाच्या इथे ना असं खड्डा पडला पाहिजे. हा वायरा थोडाफार आहे पण ह्याच्यापेक्षा जरा जास्त पाहिजे, मग ते आंबे आपले तयार असतात काढण्यासारखे. हे अजून आपले थोडे आंबे कोवळेच आहेत. आणि इकडे माकडाने खाऊन टाकलेत बघा. हे वरती आहेत कुठे कुठे, हे बघा. तर ते आपण काढून घेऊया थोडेसे. आणि इकडे बघा हे छोटे आहेत अजून, यांना अजून पंधरा एक दिवस जातील तयार हो हो होण्यासाठी. इकडे दोन काढलेत. आणि इकडे तर काय एवढे नाहीत आंबे, कुठे कुठे आहेत. तर हे हापूसचं कलम आहे बघा, याच्यावरती एक पण नाही, तिथे फक्त एक दोन बारक्या कैऱ्या आहेत.
स्टॉप कर.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. तर व्हिडिओची सुरुवात सुयोगनी केलीच आहे, फक्त इंट्रो द्यायचा बाकी होता, तो मी तुम्हाला आता दिला आहे. आंबे काढायला गेले होते, आंबे आणि थोडेफार काजू जे काही पडले होते ते पण गोळा करायचे होते. आणि आता काजू संपलेच आहेत, कारण ह्या वर्षीचं सीझनचे काजू जे होते ते एंड झालेत, आता पुढच्या वर्षी. आणि आंबे म्हटलात तर आंबे ना खूप उशिरा असतात, बिना फवारणीचे असतात, त्यामुळे ते लेट होतात, लेट तयार होतात. बाकी तर झाडावर तुम्ही बघितलातच आंबे थोडेफार आहेत. आणि त्या दिवशी पण काढले, त्या दिवशी पण काढलेले बॉक्समध्ये ठेवले पिकण्यासाठी, आणि आत्ता काढलेच. आता पण थोडेच काढले, जे तयार तयार दिसत आहेत ते अजून आहेत काढायचे. आणि आत्ता ह्याच्यानंतर जाऊ बागेमध्ये, तर मी पण जाईन, कारण की वर्षभरासाठी आपल्याला जी लाकडं जमा करायची असतात ती करायची आहेत, म्हणजे लाकडं वगैरे तोडून ठेवायची आहेत भरून दोन्ही घरामध्ये, खाली पण आणि इकडे पण. त्यामुळे मग त्या दोघांच्या सोबत मी सुद्धा जाईन. आता ते सध्या दोघंच जात आहेत. आणि ऊन बघते खूपच आहे. माझं जेवणसुद्धा झालेलं आहे. आज जेवणामध्ये बनवले मी कढी, वांग्याची भाजी, जी आपली परसबागेमध्ये वांगी झाली आहेत त्याचीच भाजी बनवली आहे बटाटा टाकून, आणि ताकाची कढी बनवली, कारण आता गरमसुद्धा होतं आहे ना, तर डाळ वगैरे नकोशी वाटते खायला, त्यामुळे जरा कढी, कोकम कढी, ताकाची कढी हे सगळं बरं वाटतं.
आज पण पावसाने काळोख केला आहे,
गडगडतो पण
गडगडत आहे आणि पावसाची मजा घ्यायला आले प्रज्ञा बाहेर.
पावसाची मजा घ्यायला नाही, तिकडे बघायला, तिकडे बघायला आली काय आहे काय सुकत घातलेलं वगैरे नाही उचललं ना, नाहीतर पाऊस आला तर सगळं भिजून जाईल ना.
हां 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 नाही मी उचललं त्या बरण्या. हो नाही नाही उचल.
उचललं ना,
आज पडला तर बरोबर, संध्याकाळी पाणी शिपायची आपल्याला गरज नाही पण.
होय पडायला पाहिजेच बाबा, बियाणं आमची पेरायचे अजून.
हो आणि इकडे काकडीच्या आले आहेत ना, ते लगेच वाढतात, मोठे मोठे होतात.
होय त्या काय वाढले आहेत जरा. ते आता एवढ्यात मांडव नाही ना, नंतर ना
नाही नाही नंतर
तो नंतर सगळे एकदमच घालायला पाहिजे. एकदम कुठे ह्या उशीर येते,
पडेल पाऊस पण.
पडू दे, वारा चांगला येतोय ना, म्हणजे एकदम गरम होत होतं ना आता, ते पटकन दोन मिनिटामध्ये जरा असं थंड वाटायला लागलं.
हवा मस्त सुटली. हो
पाऊस पडला नाही अजून, पण ही आपली कोंबडी बघ बाहेर
भरला आहे एकदम, काळोख केला आहे पावसाने.
इकडे या. गेल्या वर्षी नाही का आपण आलेलो मुंबईतून, जूनच्या एंडिंगला आलेलो पण तेव्हा, आणि तेव्हा पावसातून मजा यायची ना पण इकडे इकडनं असं पाटणं जायचं, ते गाईना वगैरे घेऊन,
हां हो हो हां पाठून इकडूनच रोड आहे ना आपला.
तेच गाईना वगैरे घेऊन जायचं ना तिथे. पावसाचे दिवस आले की मजा येते, म्हणजे बरं वाटतं जरा.
आणि इकडे आपली कोंबडी
ही पाठची साईड आहे वाड्याची. हा बघा पाऊस शिंतोडतोय. कोंबडी बघा कुठे गेली आहे सगळी खैराटामध्ये. E E E E <laughs>
आणि ही वाड्याची आमची मागची बाजू आहे.
हा मा वेलीमध्ये अडकली ती पण. आता कोंबडीना आतमध्ये घेते, तर मी घेते तिकडून आतमध्ये त्यांना.
जा आतमध्येच घ्या आता, म्हणजे वारं सुटलं वारं सुटलं तर पळत सुटतील कुठेतरी भलतीकडेच.
धावतो का?
पाऊस यायला लागला आता, पळताय ती येणार ना. पाऊस पाऊस आला की येतील बघ धावत.
नाही तो तो कोंबडा आला ना म्हणून ते लांब पळतात तिकडे, तो बोचतो त्यांना.
हम्म
नाही तर माझ्या आवाजाला येतात ते पटकन ई केलं.
कोंबडा बोचतो त्यांना म्हणून ती तिकडे इकडे लांब लांब पळत आहे.
आणि अगदी लांब जायला लागले ती आता.
हो ते बघ किती लांब गेलीत पुढे.
आणि गुरं पण आता आमची सगळी वाड्यामध्ये आहेत, फक्त डॉली नाही आहे, ती येईल. पाऊस वगैरे चालू झाला, थोडं गडगडलं वगैरे की येतात बरोबर गुरं आतमध्ये, पण ह्यांना आम्ही आता सोडतच नाही शक्यतो. आज जरा पाय मोकळे करायला फक्त सोडलं होतं. आणि ही आहे गाभण, गौरी. तिकडे आमची डॉलीसुद्धा आली आहे. गुरं अशी येतात पाऊस आला की पटकन आतमध्ये आली. ते बसलं तर त्याचं भिजायला होत नाही वरच्या क- कापडामुळे, ग्रीन कापड लावलंय तर. पण गुरं बघितला तिकडे कोणाची तरी होती गाय तर. आणि ते आमची डॉली. पाऊस आला ना जोरात की गुरं पटकन आतमध्ये येतात, मग बाहेर थांबत नाही. आणि कोंबड्यांना मगासपासून मग आतमध्ये घेतोय पण काही येत नाही आहे, तिथेच आहेत त्या पावसामध्ये. आता नाही तर गेला वाटतं थोडा. वारा पाऊस आहे ना त्यामुळे तो पटकन उडून जातो. आला परत. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. आज थोडा पाऊस पडल्यामुळे ना जरा वातावरण थंड झालं आहे आणि दुपारी गरम न होता छान अशी एक झोप काढून झालेली आहे. आता उठून दूध वगैरे काढून झालं आणि सुयोग इथे हत्ती हत्ती गवत काढतायत गुरांसाठी. ती पण बऱ्यापैकी ना ओली झालेली आहे आता. तर हे बघा हत्ती गवत वाढलं होतं तर थोडं थोडं काढून बकऱ्यांसाठी काढताय. अच्छा, मला वाटलं गुरांना काढताय की. हां हां हां, बकऱ्यांना ना जरा टाळं वगैरे काही मिळत नाही आहे ना, त्यामुळे बकऱ्यांसाठी काढतात. थोडंफार ते गुरांना पण घालतात, असं नाही आहे, कधीतरी काढून. मग मला वाटलं आज गुरांनाच घालतायत की काय, पण ते आज बकऱ्यांसाठी काढतायत. आणि असं सगळीकडे मातीचा सुगंध पण छान येतोय, म्हणजे वेगळाच एक असा सुगंध येतो आहे. आणि ना आता जमीन पण बऱ्यापैकी ओली झाली आहे ना, तर आम्ही बियाणं पण पेरायचा विचार करतोय आत्ताच. पण तो व्हिडिओ वेगळा येईल, म्हणजे हे ह्याच्यातच मी कंटिन्यू नाही करत, कारण की प्रॉपर दाखवायचंसुद्धा आहे की कोणती कोणती बिया बियाणे आणली आहेत आणि कुठल्या कुठल्या वाफ्यामध्ये पेरणार आहोत. तर तो व्लॉग वेगळा येईल आपला. तर चला आता ना जरा चहा घेऊया, नाहीतर रोज आहे ना इतकं गरम व्हायचं की दुपारची जरा पण झोप नाही लागायची, नुसती तळमळ असायची इकडून तिकडे. पण आज जरा छान वाटलं, थंड थंड. तर एक झोप काढली. आणि काय झालं, कैरीचं लोणचं जे झटपट असतं ना ते बनवलं होतं.
तू तेव्हाच्या तेव्हा खाण्यासाठी. तर आंबट खाल्ल्यावरती कसं झोप पण येते जरा, तर ते पण असेल आणि थोडं गार वाटत होतं म्हणून पण असेल, पण छान झोप लागली आज जरा तासभर. हे बघा, हे असं कट केलं जातं. जर बकऱ्यांना खायचं असेल तरच, गुरांना खायचं असेल तर अक्कच टाकतात.
गुरांना नाही, गुरांना
हे संपवतात का पण सगळं? बकऱ्यांचे जरा वांदे झाले, त्यांना काही असं हिरवं पाला वगैरे कुठे मिळत नाही आहे ना आता. पावसात तर भरपूर भेटेल, पण सध्याला मिळत नाही आहे, त्यामुळे त्यांना हत्ती गवत यूज होते. आणि इथे बोकू पण आहे मदत करायला.
सुपरवायझर आहे.
<laughs> लक्ष ठेवतो ना कामाकडे, कसं करतात ती. त्याची पण आज झोप झाली चांगली, नाहीतर तो पण रोजच्या रोज इकडून तिकडे इकडून तिकडे लोळत असतो गडबड. हा बोकू, आज तुझी झोप झाली. हल्ली बोकू ना ॲटिट्यूड दाखवतो, लक्ष देत नाही पटकन. ओ बोकू, <laughs> बोकू, ए बोकू.